CHANDU RAILWAY शहरातील सकाळी ओम प्रिंटिंग प्रेसला अचानक आग लागल्याचे चित्र कुन्हा रोडवरील ओम प्रिंटिंग प्रेसमध्ये दिसत होते. चांदूर रेल्वे शहरातील प्रसिद्ध वकील विवेक ओक यांच्या मालकीची प्रिंटिंग प्रेस होती. अनेक प्रकारचा माल व साहित्य आणि टीनचे शेड व काही इलेक्ट्रिकल साहित्य जळून खाक झाले होते. सदर आग इतक्या मोठ्या प्रमाणात होती की प्रिंटिंग प्रेसमधील सर्व साहित्य जाळून खाक झाले. तात्काळ चांदूर रेल्वे नगर परिषदेचे अग्निशामक गाडी बोलविण्यात आली आणि तात्काळ आग विझवण्यात आली, परंतु तोपर्यंत सर्व काही जाळून खाक झाले होते. घटनास्थळी माजी नगराध्यक्ष निलेश सूर्यवंशी, माजी नगरसेवक बच्चू वानरे, गावातील काही नागरिकांनी मदत करून आग विझवण्याचा प्रयत्न केला. चांदूर रेल्वे येथे आदित्य ओक यांच्या ओम प्रिंटिंग प्रेसला आग लागल्याचे कळताच आमदार प्रताप अडसड यांनी भेट दिली. तहसीलदारांना पंचनामा करून अहवाल सादर करण्याचे निर्देश दिले.